काय सांगाल या सिनेमात काय असणार आहे संगीतरत्न माननीय दत्ता महाडिक पुणेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त गेली बारा वर्ष खरं तर एवढा मोठा बेल्हे तमाशा नाट्य महोत्सव लोकनाट्य महोत्सव इथं घडतोय ही खूप अभिमानाची गोष्ट आहे कारण लोककलेला पुढं नेणारा हा महोत्सव आहे आणि त्याला एवढा लोकाश्रयपणे एवढी तुडुंब गर्दी या महोत्सवाला आली मला खूप आनंद झाला मी डॉक्टर विश्वास पाटील यांचे आभार मानले की त्यानिमित्तानं मला ही कला इतक्या जवळून पाहायला मिळाली काय तमाशावरती सिनेमा करणं वेगळं आणि प्रत्यक्ष त्या कलाकारांना भेटून लाईव त्यांची कला, कला पाहणं जास्त रोमांचकारी आहे कुठल्याही सिनेमात एखादी लावणी पाहण्यापेक्षा अशी प्रत्यक्ष रंगमंचावर लावणी पाहणं हे जास्त जास्त आनंददायी आहे त्यामुळं मी या खरं तमाशा कलावंतांचं जास्त कौतुक करतो की या लोककलावंतांनी लोक ही या लोक कला इथपर्यंत आणली त्यामुळे लोकनाट्य असेल आणि तमाशापट चित्रपटात जे आले ती चित्रपट कलाही या लोककलाकारांमुळं जगली त्यामुळं या कलाकारांचे आभार आणि ह या महोत्सवाला येणाऱ्या काळात याचं पंचवीसावं वर्ष येऊ त्यालाही यायला आवडेल माझ्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा पुणे जिल्ह्याच्या खेडोपाडा फिरून नाटकाचे कलाकार जमा करणारे प्रवीण तरडे फार पूर्वी तुम्ही येत होता हा मी वीस बावीस वर्षापूर्वी वीस बावीस वर्षापूर्वी मी खेडोपाड्यात जाऊन तिथल्या मुलांना नाटक शिकवायचो आज पुन्हा तिथं आलो आमचा उमेश पण आहे इथे कुठेतरी हे काय उमेश दांगट आमचा उमेश दांगट म्हणजे आमचा विवेक हांडे ही सगळ्यांनी माझ्या नाटकात कामं केलेली आहे आणि त्यामुळं उमरज मधल्या त्या माझ्या कलाकारांनाही अगदी मनपूर्वक शुभेच्छा की तुम्ही ती तेवढी कला जपली त्यामुळे टू व्हीलर वरन पुण्यावर यायचो इथं नाटक बसवायला आणि पावसा पाण्यात पण यायचो पण दरवर्षी नाटक बसवायचो उमेशच्या झोपायचो हा उमेशच्या घरी झोपायचो माडीवरती सरतमस आणि आज ती कला जिवंत आहे याचा मला आनंद होतो पिक्चर काढणार तमाशा किंवा लावणी माझा जॉनर नाही एखादा चला पुढे करायला आवडेल तर तमाशा बसतो